नारायणगाव येथील ग्रामदैवत श्री हनुमान देवस्थान ट्रस्टने आयोजित केलेल्या कुस्ती स्पर्धेत यावर्षी 11,000 रुपये इनामी आणि चांदीची गदा जुन्नर तालुक्यातील पिंपोंडी गावचा पैलवान राहुल फुलमाडे यांनी जिंकली. त्याने पारनेर तालुक्यातील शिरापूर गावचा पैलवान शिवा उचळे याला चितपट केले. हनुमान देवस्थान ट्रस्टच्या वतीने घेण्यात आलेल्या कुस्ती आखाड्यात हजारो कुस्ती रसिकांनी हजेरी लावली. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवदास तामे व देवस्थान ट्रस्टचे संचालक यांनी सुयोग्य नियोजन केले. तत्पूर्वी आज सकाळी हनुमान मंदिरात महाअभिषेक, महाआरती तसेच काल्याचे कीर्तन घेण्यात आले. गुरुवार सबनीस विद्या मंदिरातील व परिसरातील क्रीडा शिक्षकांनी कुस्ती स्पर्धेचे यशस्वी नियोजन केले. गेले 8 दिवस हनुमान देवस्थान ट्रस्टच्या वतीने हरिनाम सप्ताहाचे आयोजन उत्साहात करण्यात आले. यावेळी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
अतिशय सुंदर कुस्ती. राम सुरळकर खेड.
पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानामध्ये उपस्थित राहायचे.
गणेश निंबाळकर आणि रायकर आदेश. सुंदर अशा प्रकारची कुस्ती झाली.
याला म्हणतात मोरा कुस्ती.
फकड्या, याला म्हणतात फकड्या. अतिशय सुंदर अशा प्रकारची कुस्ती आहे.
पट कुस्ती.
आपला इनाम.